तर तुम्हाला ना सर्वांना माझ्या दक्षूची गंमत सांगते. तर तो ना मी 2-3 दिवस नोटीस करत होते, तो ना टिफिन रिटर्न घेऊन यायचा. तर मी त्याला जेव्हा विचारलं की बेटा का बरं टिफिन रिटर्न येतो आहे, तर मला रिझन काय सांगायचा की मम्मा रिसेसला वेळ मिळत नव्हता जास्त आणि खायला पण वेळ मिळत नव्हता. म्हणलं ठीक आहे, पण मी आज ठरवलं होतं की त्याला टिफिनला ना मस्त इंटरेस्टिंग असं काहीतरी द्यायचं, म्हणून मी हा पदार्थ बनवला. तरी ना मी इथं बटाटे ना बॉईल करायला ठेवले आहेत. 2 भागमध्ये ते बटाटे कापले मी आणि स्वच्छ धुवून मी कुकरला लावले. इकडे ना मी पुदिन्याच्या चटणीची तयारी करते. तर एक मोठं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये इनफ वॉटर घेतलेलं आहे मी आणि त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे भरपूर प्रमाणात आपल्याला. आणि पुदिना आणि कोथिंबीर त्या पाण्यामध्ये आपल्याला स्वच्छ धुवायचे आहे. थोडीशी मस्त असं ना खालीवर करून त्याला 5 मिनटं त्याच पाण्यामध्ये ठेवायचं. त्याने काय होतं, पालेभाज्यामध्ये खूप असे बारीक असे सूक्ष्म ना जंतू वगैरे असतात किंवा किटाणू असतात ना, तर ते मिठामुळे पूर्ण मरून जातात आणि जी काही माती राळ असते ती पूर्ण निघून जाते. आता 5 मिनटं ठेवल्याच्या नंतर मी हे एका चाळणीमध्ये काढून घेते आणि आपल्याला हे मोकळ्या पाण्यामध्ये एकदम खळखळत्या पाण्यामध्ये आपल्याला परत स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर पुदिना कोथिंबीर मी नळाखालीच धुते. त्याने पण काय होतं, जी काही राहिलेली असेल माती वगैरे ती पण स्वच्छ निघून जाते. पालेभाज्या शक्यतो ना तुम्ही ह्याच पद्धतीमध्ये धुवत जावा, त्यांनी ना म्हणजे खूप आपल्या शरीरासाठी खूप सेफ्टी राहतं ते, की स्वच्छ पण होतात, त्याच्यामध्ये काहीही किटाणू असतात तेही मिठामुळे म्हणजे मरून जातात. आता इथं मिक्सरचं भांडं मी घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला मिरची ॲड करायची आहे, ग्रीन चिली. तुम्हाला जेवढी हवी असेल, तिखट कमी हवं असेल तर कमी टाका. लसूण टाकायचा आहे, अद्रक टाकायचं आहे आणि फुटाण्याची डाळ मी इथं ॲड करते. तुम्ही फुटाण्याची डाळ स्किप करून इथे काजू पण टाकू शकता. माझ्याकडे काजूही होते, पण मग मला ही फुटाण्याच्या डाळीची चटणी खूप छान लागते. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पुदिना आणि कोथिंबीर आपली त्याच्यामध्ये ॲड करून आपल्याला मिक्सरला मस्त बारीक वाटून घ्यायची आहे. ही चटणी वाटताना थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला वाटायचे आहे. खूप टेस्टी चटणी लागते. थोडीशी झणझणीत बनवली ना तिची चवच अगदी वेगळी येते. तर ही चटणी आपण ना कशासोबतही खाऊ शकतो, पराठे, सँडविचेस, डोसा वगैरे कशासोबतही. तुम्ही प्लेन चपाती जरी असेल ना त्याच्यासोबतसुद्धा मस्त चपातीला स्प्रेड करून ही चटणी खाऊ शकता. तर आता आधीची प्रोसेसमध्ये मी ही चटणी वाटून घेतली आणि बाकी जो पुदिना आणि कोथिंबीर राहिलेली आहे ती मी सेकंड टाईम वाटते, कारण की क्वांटिटी जास्त होती चटणीची, म्हणून मला ही चटणी 3 वेळेस वाटावी लागली. मी थोडीशी जास्त एक्स्ट्रा बनवून ठेवते, कारण की सकाळचा टिफिन मुलाचा लवकर असतो, तर लवकर उठून टिफिन बनवावा लागतो, त्याची व्हॅन पण लवकर येते. तर कसं आहे, गडबडीमध्ये ना खूप घाई होऊन जाते सकाळी, मग थोडंसं आपला वेळ पण वाचतो की आधीच आपण बनवून स्टोअर करून ठेवली तर पटकन काहीतरी बनवून ही चटणी मुलांना सोबत देऊ शकतो. आता थंडी असल्यामुळे ना काही खराब नाही होत, त्याच्यामुळे आपला कसं आपलाच वेळ वाचतो आणि आपल्याला सकाळी जी दगदग असते ती कमी होते. तर ती इथे बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ना मी ही चटणी थोडीशी म्हणजे थोडी खूप थिक होती तर मी थोडी पातळ करून घेते, चांगली मिक्स करून घेते. छान मस्त हिरवागार कलर आलेला आहे चटणीला आणि खूप मस्त एकदम टेम्पटिंग दिसते. आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला मला थोडं मीठ कमी वाटत होतं म्हणून थोडंसं मी मीठ, थोडीशी साखर आणि एक अर्धा लिंबू पूर्ण पिळला आहे, त्याच्यामुळे पण खूप टेस्टी होते चटणी, चव खूप छान लागते त्याची. तर आपली पुदिन्याची चटणी जी आहे ती ऑलमोस्ट झालेली आहे. छान मस्त मिक्स करून घेऊया तिला एकजीव करून घेऊया. जेही आपण पदार्थ त्या ॲड केलेले आहेत त्याच्यामध्ये, त्याच्याने मस्त छान हलवून घेऊया. तर इकडे बटाटे पण शिजलेले आहेत, त्यांना आपण थोडं थंड होऊन देऊया आणि ते सोलून घेऊया. मला viral इन्फेक्शन आहे त्याच्यामुळे माझा आवाज थोडा जड येतो आहे, तर तुम्ही सर्वांनी समजून घ्या, कारण की मला व्हिडिओ अपलोड करायचे होते म्हणून मी बोलते. तर आता बघा बटाटे आपले आहेत गरम, पण मी तरीही पटकन मी त्याला सोलून घेतलेले आहेत, कारण की वेळ तेवढा नव्हता म्हणून. आणि थंडही करते, सुरीच्या साहाय्याने बटाटे पूर्ण असे फोडून कापून घेतलेले आहेत मी, जेणेकरून पटकन थंड व्हावेत. तर आता बटाटे थंड झाले, पूर्ण वाफ निघून गेलेली आहे, आपण त्यांच्यामध्ये मसाला करून घेऊया. चला तर आता ह्या बटाट्यांमध्ये ना मस्त मसाला करून घेऊया. तर इथे ना एक पाव चमचा ना मी हळद ॲड केलेली आहे. त्याचबरोबर इथे बारीक चिरलेली कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायची, 2 हिरव्या मिरच्या त्याही ॲड करून घेऊया. आणि इथे एक गाजर जे आहे ते मी ग्रेट केलेले आणि ते पिळून घेतले. त्याचा जो ज्यूस निघालेला होता तो मी पिळून घेतलेला आहे, फेकून द्यायचा नाही, तो पिळून घ्यायचा आहे, कारण की ते आपल्या ना डोळ्यांसाठी खूप चांगलं असतं म्हणून. तर आता हे सर्व मिक्स करून घेऊया. त्याआधी थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि हे मिश्रण एकजीव छान प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. ही जी स्टफिंग आहे ना ते खूप टेस्टी लागते आणि ह्याचा Paratha तर एक नंबर आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा, एकदम छान लागतो. तर आता स्टफिंग आपली पूर्ण मिक्स झालेली आहे आणि रेडी झालेली आहे. छान प्रकारे मी त्याला मिक्स केलं आहे आणि थोडंसं वाटलं तर तुम्हाला तुम्ही लिंबू टाकू शकता, अदरवाईज तुम्ही स्किप करू शकता, पण मी नाही टाकलेलं आहे. आता जे पीठ मळलं होतं ते छान आपण परत मळून घेऊया आणि त्याचे ना छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. कसं एकदम झटकीपट होणारा पदार्थ आहे. जर बटाटे आधीच ऑलरेडी जर बॉईल असेल तर हा पदार्थ खूप झटकीपट होतो. तर सर्व पिठाचे मी गोळे करून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आपण जसं पुरणासाठी सारण म्हणजे पुरण स्टफ करण्यासाठी जसं करतो ना पारी, तशीच करून आपल्याला सेम जसं पुरणपोळी करतो तसं आपल्याला स्टफिंग करायची आहे ह्या मिश्रणाची. आणि अशा पद्धतीमध्ये सर्व गोळे तयार करून ठेवायचे आहेत. तर मी आधीच सगळं तयार करून ठेवलेलं होतं की पटपटपट फक्त लाटताच येईल म्हणून.
तर खूप इझी पदार्थ आहे, झटकीपट होणार आहे, जास्त वेळ नाही लागत आहे. एकदम सकाळच्या गडबडीमध्ये तर एकदम फास्ट होऊन जातो. फक्त एक काम करायचं की बटाटा जो आहे तो रात्रीच बॉईल करून फ्रीजमध्ये ठेवायचा, जेणेकरून आपला सकाळचा वेळ वाचेल आणि काय पटपट आपल्याला करता येतं. तर आता बघा इथे ज्या पाऱ्या आहेत त्या मी बनवून ठेवलेले, स्टफिंग करून ठेवलेले. आता काय करायचं, थोडंसं तो गोळा आहे, जो स्टफिंग केलेला गोळा आहे त्याला तेल लावून घ्यायचं. आणि इथे मी खूप सारे तीळ घेतलेले आहेत. लहान मुलं पण तीळ खायला खूप कानकुचपणा करतात, तीळ खात नाहीत प्लेन. मग अशा पद्धतीमध्ये आपण यूज करून त्यांना देऊ शकतो. तर मी ना त्याच्यावरती असंच मस्त तेल लावून ना भरपूर प्रमाणात तीळ ना दोन्ही साईडला लावून घेतलेले.
दिसायला हा पदार्थ अवघड असला तरी करायसाठी खूप सोपा आहे. तर पूर्वतयारी जी आहे ती करून ठेवायची, जसं की बटाटे बॉईल करून ठेवायचे, प्लस चटणी बनवून ठेवायची, तर हा पदार्थ झटकीपट होतो. तर तव्यावर ना थोडं तेल टाकून घेऊया. मस्त तव्यावरती पसरून घ्यायचं आहे तेल आणि हा Paratha आपल्याला दोन्ही साईडनी छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. खरपूस भाजल्या की त्याची चव खूप छान लागते. आणि जेव्हा मी दक्षला टिफिनमध्ये हे दिलं आणि स्कूलमधून आल्याच्यानंतर मी त्याला विचारलं की आज टिफिन कसा होता, तर तो म्हणे मम्मा खूप छान झालेला होता. तर म्हटलं फिनिश केला का तू, तर म्हणे हो मम्मा आज फिनिश झाला डब्बा. म्हटलं कसं काय, रोज तर तू भाजीपोळी रिटर्न घेऊन येत होता. तर म्हणतो कसा, म्हणतो वेळ मिळत नव्हता पण आज वेळ मिळाला. तर मी म्हटलं आज वेळ मिळेलच ना, का तर आज आवडीचा पदार्थ बनलेला होता. तर तो लागला हसायला. म्हणजे मुलांचं कसं असतं ना, त्यांना भाजीपोळी नको असते, त्यांना असेच काहीतरी मस्त ना चटपटीत हवं असतं. तर कधीतरी द्यायला काही हरकत नाही आहे, म्हणजे जंक फूडमध्ये नाही येत हे, त्याच्यामध्ये बटाटे आहेत, गाजर आहेत, तर हेल्दीच आहे. तर तुम्ही नक्की मुलांसाठी ट्राय करून बघा, त्यांना डेफिनेटली आवडेल, खूप टेस्टी होतो. स्कूलमध्ये काहीतरी युनिक असं छान वाटतं.
सकाळी शूट करायचं म्हटलं ना खूप गडबड होते, सकाळी अजिबात वेळ मिळत नाही आहे. आमचं दूध सेंटर असल्यामुळे मला तिकडं जावं लागतं, तर 6:30ला मी तिकडे जाते. तर सकाळी मॉर्निंगचा टिफिन तर मला अजिबात शूट करायला मिळत नाही, पण मी दुपारी जो काही वेळ मिळतो तेव्हा शूट करते. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली प्लीज कॉमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, मला इन्स्टाला पण फॉलो करा आणि अशाच नवीन रेसिपी जर तुम्हाला टिफिनच्या हव्या असतील तर मला कॉमेंट करून सांगा.